काय बाई तुमच्या तर फार मसनी गौऱ्या जायची वेळ आली, पण कधी तंबाखू चोळणं बंद होत नाही बाई. त्या तंबाखू खाऊ खाऊच मरायचे तुम्ही तर.
ए तोंड बंद कर गाड्या.
हा काय त्या तंबाखूचं बोललं का तुमचं लगेच माझं तोंड बंद करतात.
आता सवय लागली मग त्याला काय करू?
कारण बनती सवय काय चांगली आहे का?
हा काय दारू पितोय काय?
हा अहो एक वेळेस ते दारू बरी पण ते नको, ते घाण ते तोंडाचे कॅन्सर होतात त्याच्यानी.
हा? हा मग
मग
दारूने किडण्या गेल्या लोकांच्या.
हा
तू चांगली सांगते दारू बाई, काय लगेच लोकांना सांगते व्यवस्थित.
हा हा काय ते तंबाखू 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 काय करा बाई, असं आभाळ भरून आलंय, नको तवा तो पाऊस पडू राहिला.
आयला ते काय कोबीचे नुकसान नाही ना आपल्या?
हा देव जाणे बाई काय बोलतो होय बाई.
हा 7, 8, 10 लाखाची कोबी, कोबीला मार्केट चांगलं.
हा ना. आणि हा बाबा असा बिन मोसम बरसू राहिला, काय डोक्याला एक एक टेन्शन आहे नुसते. मला काय सांगावं आता. मला तर आहे ना त्या काजलचे बी लक्षण काही बरे दिसायना.
काय झालं?
काय झालं भाई, तुम्ही झोपेतच असता, तुम्हाला काय माहिती आहे माझ्या डोक्याला काय भुंगे आहे.
जरा काही नको फटके उडू जरा, येडापण नको करू जरा.
अहो तुम्हीच सांगा, मी इतक्या वर्षाचे लग्न होऊन आले तुमच्यासोबत.
काय? हा
हां मी रानातलं पाहते, घरातलं पाहते, कधी तुम्हाला सोडून कुठं गेले नाही, तुमच्यापासून कधी एक शब्द लपवला नाही.
नाही.
हां आणि तिचं बघा ना, हाय का घरात लक्ष? उठसूट बाहेर उठसूट बाहेर, नवरा नाही इथं, बोलणारं कोणी नाही. आणि आपण तर मोठे धीर आणि भाऊ जाव म्हणल्यावर तर ती आपल्याला काही मोजत नाही. परत काही कमी झालं ना तुम्ही मला म्हणू नका तू सांगितलं नाही आणि तुला माहीत होतं तरी तू आम्हाला कळवलं नाही. मी तुम्हाला सांगून ठेवते, तुमच्या भावाला सांगा, भाऊजीला फोन करा आणि भाऊजीला म्हणा जरा घरी या, लक्ष ठेवा, तुमच्या बायकोचे लक्ष ना काही ठीक नाही आहे.
ए येडपण नको करू जरा, माय भाऊ जाई तशी नाही जरा. हा काही नको काही अंगी लावू.
मग मला म्हणू नका बरं का, परत काही झालं ना मी ऐकून घेणार नाही, मी तुम्हाला सावध करून ठेवते पहिलेच.
हा काही नको ते करू तिकडं. मा भाऊ एवढं लांब ड्युटीला आहे, फुकट टेन्शनमध्ये काही बोलून जाईल.
अगं बाया तो बिचारा तिकडं मर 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 काम करतो. हा तुमचे आईबाप मेले तेव्हा एवढा एवढा होता तो. हा लहानचा मोठा केला मी, आणि माझ्या डोळ्यापुढे ना त्याचं वाटोळ झालं मी पाहणार नाही, मी पहिले सांगते तुम्हाला.
हा बघू बघू पाहतो मी.
हा म्हणलं माझ्या धीराचं चांगलं होईल, दोन हाताचे चार हात होतील, पण नाही बिचारा तो तिकडे आहे त्याच्या पाठीमागं हिचं काय चाललंय तुम्हाला काय माहिती आहे?
आहो बरं आता ते कुठे गेली?
आता मला काय माहिती मला
रानात गेली. चल ना तू अजून इकडेच बसेल का?
आता मी काय करू बाई, मी कुठं जाऊ तिकडं आता? हा
मग ते गबाळ गोबाळ उपटून घ्यायचं, वल्ल रान आहे.
हा सारं मीच काम करत बसायचं आणि ती नट्टाफट्टा करून फिरायचं, पार्ट्या पुरट्या करत, भिशा भिशा करत.
अरे रानात येईल असेल ते नको ते करू.
आणि रानात नसली मग?
रानात येते तिची.
हा तुम्हाला काय माहिती?
काल मी गारकेला आलतो तेव्हा ती एकटी गबाळ उपटीत होती.
हा ती एकटी गाबाळ उपटी ती, तुम्ही मला सांगू राहिले.
हा आणि तू राहते घरी बसशील.
हा ओ ह्या पण मी तुम्हाला सांगते, तिची बाजू घेऊ नका. इतक्या वर्षापासून मी अख्खं रानातलं आणि घरातलं काम उरकते. हा
जास्त बोल नको जरा, फटके खाशील जरा, काही नको येणार पण.
बाई काय लाज हो तुमच्या जीवाला, ह्या वयात मला मारायचंय का आता?
आणि मग मग सारखं डोक्याला खाती मावलं.
हा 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 कमी डोकं खाते का? कळेल मग एक दिवशी कळेल.
हा कळू दे.
पिक्चर पिक्चर ते काय म्हणतात ना, सगळं सामने येईल मग तुमच्या.
हा बरं बरं येऊ दे येऊ दे, निस्तारेल मी आहे.
हा चला आता रानात चला, मग ते गबाळ आता पाहू तिकडं आहे का, चला दाखवते मी तुम्हाला.
हा, चल उठ. तुला रिकामी असं बोलायला असलं ना लय सुचत तुला.
हा हा मला सुचत आहे ना. हं हा चालते, नका ओरडू मला.
एक मिनिट.
हय, हे काढून घ्यावं लागेल बरं का कोबी,
हा तेच ना, आता जरा ऊन कमी आहे तर आत्ताच काढून घेऊयात.
नाही तर काय होईन, जास्त जर पाऊस झाला ना हे हाताला आलेलं पीक वायाला जाईन बरं का.
हा सगळं सडून जाईना होते.
बरं ते हे येणार आहे का तुझ्या त्या मैत्रिणी?
कोण?
त्या म्हणल्या त्या ना आम्ही येतो.
हा येतील बोलल्या त्या.
सावड करा ना मग त्यांना 2 दिवस बोलव.
हा
तू दोन दिवस त्यांच्याकडे जाय कामाला,
हा तसं पण जमल बरं का मग.
कारण रोजनी ना बायाच भेटत नाही, असंच करावं लागतंय सावडीना काम बरं का.
हा ते तर आहेच बरं का.
हा काय
बरं ऐका की हो, मी काय म्हणत होते, मला ना आत्या आज हे बोलत होत्या.
काय
तुम्हाला कसं सांगू आता?
आता कसं सांगू, म्हणजे तोंडाने सांगा कसं सांगू
अहो तोंडानेच सांगणार आहे मी काय, तुम्ही पण. अहो मी काय म्हणत होते, ते आत्या ना सकाळी ते काजल आत्याचं जरा सांगत होते मला.
काय
ते अशा नीट नाही वागत, परत सारखं बाहेर असतात, त्यांची लक्षणं काही ठीक नाही.
म्हणजे?
तर तुम्ही समजून घ्या ना मी काय बोलतीये.
म्हणजे तुला काय म्हणायचं नेमकं?
त्यांचं असं म्हणणं आहे की नाही का काजल आत्याचं बाहेर काहीतरी आहे.
ऐ गब्बस, काही नको बोलू, तोंडाला येईन ते.
अहो मी नाही बोलले बाबा, काय आत्या बोलत होत्या तशा, मी कशाला काय बोलू, मला काय पडले.
तिला काय कळत आहे? काही ऐकायचं लोकांचं आणि घेऊन पाळायचं.
अहो पण काही नसल्याशिवाय आत्या तरी बोलणार आहे का? त्यांना काही येड लागले का असं काही बोलायला?
हे बघ हे बघ, असू नाही तर नसू, तुला पंचायती करायची गरज नाही. तू हे बघ, याला त्याला म्हणशील तुझ्या मैत्रिणीला, हा बायाला म्हण नको, बायाच्या पोटात काही राहत नाही, बायाची जात आणि कांद्याची पात असती.
हे बघ, अहो मला काय आपलं घर फोडायची सवय का हो?
हे बघ हे बघ, तू तोंड गप ठेव तुझं, तू याला त्याला म्हणू नको, तुला सांगतोय मी, जे आहे ना ते तुझ्या पोटात ठेव.
मला काय हौस आली का? अहो पण हे सगळं करणं बरोबर,
बस बस, विषय बदल आता.
तुम्हाला ना काही सांगूनच फायदा
हा मला नको सांगत जाऊ असं.
नाही. ठीक आहे, तुम्हाला तुमच्या घरचे लय प्यारे.
हा हे कामाचं बघा, दुसऱ्या नका पंचायती करू, हे झालं आणि ते झालं.
हा
काय रे राणा चालते काय?
हे काढून घ्यावं लागेल ना, पाऊस जर जास्त झाला नाही व्हायला जाईन बरं का.
नाही नाही काढा, व्यापारी पाहिला मी,
हा ना
हा
तुम्हाला उद्या येतो.
घ्यावं लागेल ते करून तेवढं.
देऊन टाकले 10 रुपयानं जागेवर.
हा बरं बरं, जाऊ द्या मग, काय होते ते होते भाऊ, वायाला गेल्यापेक्षा बरं ना पीक.
हा मग तुम्ही एका नाही उपटलं रे कोबीमधलं?
गवत कशाला उपटायचं आता, आता डायरेक्ट कोबीच उपटायची. आणि मग
हा बरं चालेल.
असं पण आत्यांना एकट्यांनाच काम करावं लागतं इथं, नाही तर काय
हा का?
बाई, तू तरी मला समजून घेते ग. हा ती तर काजल काही कामाला हात लावत नाही.
बिचाऱ्या आत्या.
हा ही कालची आलेली पोर तरी.
झाला का तो तोंड चालू?
हा.
बस तुम्हाला तर तिचं काही बोललं का बोलूच नको म्हणत्या बाई, काही काम नको धाम नको, नुसतं आपला नट्टा फट्टा करायचा की चाललीच बाहेर. हा नवऱ्याचा फोन आला की हा हे काय घरातलं काम करते ना आणि हे काय रानातलं काम करते ना, तो बिचारा तिकडं काय त्याला काय माहिती, त्याच्या काय पाठीला डोळे.
हा,
तुम्हाला काय करायचं?
नाही रिकामी होते नाही.
आम्हाला काय करायचं म्हणजे?
आपण आपलं काम बघू ना, कशाला पंचायती करायच्या बरं लोकांच्या?
हा ये तुझे पाय तुझे.
अरे अरे तुझा काका काय आपला परकाय होय? अरे माझा धीर, मी त्याला ना माझ्या लेकासारखा जीव लावलाय.
अरे पण तशी नाही.
हे बघा तुम्ही ना हाताने ना भांडणं घेता ना घरात ओढून.
अरे पण तसं नाही ना काय त्या बाईचं. अरे ती बाई लय भारी आहे.
तुम्हाला काय माहितीये,
हा
हे बघा, हे बघा, असू नाही तर नसू, त्यांच्या घरात काय चाललं आपल्याला काय गरज आहे
दोंडावर जाऊ नका.
अरे
बघायची?
अरे आपलं घर काय वेगळं आहे का?
एकत्र आहे ते.
हा,
अहो असू द्या ना, पण असू द्या ना, आपलं आहे का काही चालू चौघांचं?
हे?
आपला काका काय परकाय होय? हा अरे तुला किती जीव लावतो तो, येताना तुला एवढे कपडे लत्ते खाणं पिणं.
ते झालं तुमचं खरं, पण त्याला कळायला पाहिजे ना. बरं हे बघ, तो सगळं खरं आहे.
हा अरे तू जन्मला ना तेव्हा त्याला एवढा आनंद एवढा आनंद झाला, साऱ्या गावात पेढे वाटत फिरला होता.
अहो आत्या, पण ह्याच्या सगळ्यांनी आपल्या खानदानाचं नाव जाईन त्याचं काय?
हा
बरं तुझं सगळं खरं आहे, एक काम करतो डायरेक्ट म्हण बरं तिला. हा तुमचे
हा
मी कशाला म्हणू बाई,
भांडणं लागले तर कळन का?
मग
तू ती एवढी काकी एवढी बोलायला गोड आहे का?
पण तिला
ती कशी बोलती माहित नाही का तुला?
म्हणूनच म्हणते हे सगळं काकाला सांगितलं पाहिजे.
हा कुचक्यावानी बोलायची सवय त्या बायला एकतर.
मग हिला तेच सांगत तोंड सांभाळ.
मग
हा?
अरे पण हे सगळं मी माझ्या धीराला सांगणार आहे, तुम्ही काही बी करा, मला काही घेणं नाही.
हा करा आणि सगळं वाटोळं करून टाका, भांडणं लावा घरात.
हा,
मग ते नवरा तिचा नवरा पाहून घेईल.
काय वाटोळ नाही होणार, जे होईन ते चांगलंच होईन, हाय का नाही?
हिला आहे ना, हिला वाईली निघायची हौस आली आता. हिला घर फोडायचं.
अरे देवा आता, अरे देवा,
अहो मामा
हा
अहो इतक्या वर्ष मी संसार केला तुमच्या सोबत, कधी घर नाही फोडलं.
मी मेलो का? मी मेलो कपाळाला टिकली लावली. हा पाहिले का?
अगो बाया, अहो इथं बसले ना तेव्हा घामाने पुसले असे ना, अहो घामाला पण पुसले असे ना, अहो पडले असे.
या आईच्या अवदासा तुझ्याची का?
पडले असन जाऊ द्या.
हा ना?
पडले असं एवढं काय तेवढं. हा,
हा बाय आता एवढं गरमी उराली मरणाची आबाळ आणि पावसाने मला नको नको झालं, पडले असेल अहो.
एवढं काय टिकले पडले हो, माणूस मरूनच जात का?
हा ना.
आता हे आहे ना एवढं मोठं,
अरे बायचं लेणं काय राहते? हा
अहो हा, पण कधी पडती एवढं काय त्यात?
कुठं पडला बाई तुझा सासरा काय माहिती.
हा बरोबर बोलल्या.
फक्त इकडं तिकडं लावा लावा करायच्या. याशी राहती याशी वागती.
बरं हे बघा, वाढू नका, हे सांगू नको तू ऐक. हा हाताने उद्योग करू नका, चाललंय चालू द्या.
तिला फक्त काय होऊ दे.
आणि अहो पण सांगू नको, आणि उद्या लय काही केलं आणि धीराला कळालं माझ्या तर मला म्हणाल ना, वहिनी तुला कसं माहित होतं तर तू कसं काय सांगितलं नाही?
हा
तो पाहिलं का? तो डोळ्याने पाहिलं का?
पाहिल
आता तुम्ही बघा तुमच्या डोळ्याने, मला सांगू
हा?
बघू ते पुढचं पुढं बघू.
बाई, जाऊन दे बाई.
आत्या, आता जाऊन द्या, पण ह्यांनी ह्यांच्या डोळ्याने पाहिलं ना मग ह्यांनाच कळल.
हे काय अजून येत नाही बाबा. याला लवकर बोलवलं तर कधीच येत नाही. एक ते ना माझे घरचे लोक काही ते नुसते टपलेले राहतात काही काही. कोणी नाही ना इकडं तिकडं.
एक तर ती महामाया आहे ना आमची, लई डेंजर बाई आहे. ती कवा येऊन टपकल नाही तर काही करेल. हे बया
काय ग
पाहते तिथूनच पाहते केव्हाची.
एवढं अटकात होती?
मग आता म्हटलं केव्हाच बोलवले, आधी तर अर्धा तास ते तिकडं उशीर झाला मला रस्त्यात.
हं?
ती एक मैत्रीण भेटली आणि ती काय
ही साडी कधी घेतली?
कधीच गेले ना, माझ्या नवऱ्याने गेले.
माझीवाली गाव न्यायला लावलं तुला.
आता घेतली, तिच्या पिको फॉल बी नाही घेतली घालून, मॅचिंग ब्लाऊज झालं घेतली.
भारी भारी पण भारी दिसते अरे का.
ते काय घेतलं आवरून घेतलं.
हं? लय भारी दिसते.
अरे बाबा असं इकडे तिकडे बोलत नको ना जाऊ,
इकडे तिकडे काय, इकडे बरं वाटतं माहिती का, टेन्शन नाही इकडे.
इकडं काय बरं वाटतं
अरे इकडे ज्या साईडला कोण नाही येतो, वाळा साईडला काय
तुला माहिती आहे ना. ते खरं ते मेंबर कसे घरातले दोन तीन मेंबर.
म्हणजे तुला मी काय म्हणून राहिलं माहिती का, सेपरेट होऊन जा, सेपरेट सेपरेट कळतं का?
अरे बाबा नाही होत आहेत, नवरा बाहेर आहे माझा, कसं सेपरेट व्हायचं, तो बिचारा बाहेर आहे.
हं? कुठं? अरे मग त्याच्यामुळेच म्हणतो.
आणि तुला म्हणलं मला भेटतच नको जाऊ, आता माझा नवरा आहे माझ्या बरोबर.
का बरं जायचं ना, कसं काय एवढं एवढं काय आज कसं भेटत जाऊ नको.
नाही ना असं थोडी चालत. अरे आता लग्न व्हायले.
लग्न झालं मग काय आलं नाही, तुझं लग्न होईल, माझं लग्न नाही होईल.
हे बाय मला चांगलं नाही वाटत त्याला बिचारायला धोका द्यायचा.
हं?
अरे हा तूही तुझ्या बायकोला धोका नको देऊ, मी माझ्या नवऱ्याला धोका नाही दे, असं नाही चालत.
मग नाही का? तू काही पण सांग, पण ते सोडायचं म्हणून दुसरं काही पण काम सांग, पण सोडायचं काम सांगू नको.
काही पण सांग म्हणजे काय सांग म्हणजे कसं. हे बाय तू माझ्या विश्वासाने तिकडं जातो.
हां
एक तर या घरात बाय अशा आहे ना माझ्या, ती जाव तर माझी एवढी बाबा बाबा बा तो असा आगीचा बंबच आहे मोठा.
हां ते आहे ते तिचं त्या वहिनीचं लईचं वहिनीचं लय लक्ष राहतं.
लक्ष म्हणजे लई लक्ष राहतं.
ऐक ना, मला एक दोनदा बोलली
आता हे बाय आपण नुसतं बोलत जर राहिलो ना कुठं पाहिलं ना तर ती म्हणाल नाही हा आता खायचं असंच.
तिला फुल डाऊट आहे बरं का, इतका डाऊट इतका डाऊट आहे ना तिला.
म्हणून तुला सांगते नको भेटत जाऊ मला बाई, नको बाबा तू या असं काही करतही नको जाऊ आणि मला भेटतही जाऊ नको आता.
काय ते काय मला मला कर म्हणून कर म्हणणार असं नाही कर ना.
हे बाय मी काय म्हटलं पहिलं ठीक होतं, आता तू बाबा मला एवढं विश्वासाने माझ्यावर इथं हे करून ठेव, यांच्याजवळ ठेवितो उद्या.
हां अगं मी काय करतो, मी भेटतोच ना फक्त, आपण दुसरं काही करतो का?
अरे दुसरं काही करत नाही तो मान्य विषय, पण मग त्याला डाऊट आला तो इथं नाही ठेवणार, मला घेऊन जाईल त्याच्याबरोबर.
हां मग हा आज थोडी मी पण येईल तिकडं, मी पण येईल.
ए तू येडा बिडा आहे का काय काय?
<laughs> येडाच आहे मी. <laughs> तू मला येडं करून टाकलं.
हां येडाच आहे तू. तू आहे ना काय मी सांगते असं नको वागत जाऊ.
कसं नको वागत जाऊ,
हां यावेळी मच्छर पाय किती मच्छर चावता इथं.
कसं नको वागत जाऊ, कसं नको वागत जाऊ.
हां यावेळी तुझी बायको काय ना एखाद दिवशी काय आली इकडं वावराकडं मग आणि कवा नाही तर माझा तो बिचारा नवरा तर नाही येणार, पण ती माय जावेचं तिची सुनेला तिने भडकून ठेवलंय आता.
ते नाही आता ते कायच घेते ते नाही. हां मी काय बोललो, सगळे दुनिया जरी एक साईड झाली ना तरी मी तुला सोडणार नाही.
पण मला ना पटत नाही रे बाबा बुद्धी.
मी पडत नाही तुला?
अरे तसं नाही रे, माझ्या बुद्धीला पटत नाही म्हटले.
इतके दिवस पटलो का? मग मी इतके दिवस पटलो तुझ्या बुद्धीला?
तेव्हाची बात वेगळी होती, आता बिचाऱ्या नवऱ्याचा प्रश्न पडतो माझ्या.
हां काय नवऱ्याचा प्रश्न पडतो.
काय तमाशा आहे ना तो.
हां नाही तू जाणार आहे का मला सोडून जाणार आहे तिकडं?
बरं जाऊ दे, आता त्यांनी नेलं तर मला जावंच लागल.
नाही, कशी काय जाशील मला सोडून? कसं काही बी कारण सांगायचं.
हे बाई नवरा आहे तो, शेवटी लोक पाहता ना, चार लोक.
अरे सांगायचं पोराला, मी काय बोललो सांगायचं पोरायला आहे ना इथं शाळा टाकेल, शाळा घडी घडी बदलता नाही येत.
अरे शाळा टाकेले, पण यांनी जर काड्या लावल्या ना त्याच्याजवळ तर तो म्हणशील भिडार उस्ता इडून बाड बिस्तार आणि चाल पोरं तिकडं आणि तू तिकडं.
हां हां मला एक सांग, त्याचा तुझ्यावर जास्त विश्वास आहे की यांच्यावर जास्त विश्वास आहे?
विश्वास माझ्यावरच जास्त आहे, पण ही बाई इतकी डेंजर आहे, ती कवा त्याला पलटी मारायला लावील ना तिचा भरोसाच नाही आहे काही.
मग बरं तू आता काय सांगून येईल?
मैत्रिणीकडे चालले, माझ्या काम आहे.
हा का?
हा असं सांगितले.
<laughs> ये बरं आहे बा, मैत्रिणीचं भारी वाहन आहे.
मग आता सांग का असं सांगू काय तुला भेटायला आली मी, हो असं सांगितल्यावर अरे रे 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 रे,
बरं कोण नाही का पप्पी ते नाही <laughs>
डोक्यात पाणी झालं का काही कवा काही?
कुठे कुठं पाहिजे झालं?
अरे चार लोक रस्त्याने दिसताय त्या वावराकडे लोक कामं करू राहिले तिकडं.
हां तिकडे जाऊ आपण मग.
नाही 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 मला घरी जायचं तिला.
मग आली का आला मग घरी जायचं असं थोडीच आहे.
नाही नाही ऐक,
नाही पप्पी घेतल्याशिवाय सोडणारच नाही मी.
तू ना याडावला का काय जरासा काय ऐक तू ऐक.
काय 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 काय
हे बाई त्या बाया कामं करायला आल्या तिकडं वावराकडं, आणि तू काय ना म्हणून मी भेटत नाही तुला.
मला भेटलं होतं तसंच वाटतं, पप्पी घेतल्याशिवाय मला मजा नाही.
वाटायला सगळं जगदुनिया वाटत माणसाला, काय काय वाटत.
हां बरं एक जाऊ दे मरू दे, आज नाही म्हणते काय हरकत नाही, उद्या उद्या संध्याकाळी येतो मी.
उद्या मला येतच येणार नाही, माझा नवरा यायला बसला उद्या, 2-4 दिवस सुट्टी आहे, तो येईल तर मला हलायची जागा पंचायत करून टाकायची.
का बरं? मी एक काम करा आत्ताच दिवस
नाही नाही आता कुठं नाही रे, ऐक ऐक नाही साईड बी नाही कुठं जायचं नाही मला एक काम.
नाही आता तिकडे चाललं, साईडला जाऊ आपण, साईडला जाऊ, साईडला जाऊन तिकडं.
अरे बाबा मी फक्त त्या घरी सांगून येईल, एवढी मैत्रिणीकडे चालली ते वाट
असं नका ना, असं नका करू ना, असं नका करू ना,
हे बाई म्हणून मी भेटत नाही, मला भीती काय.
म्हणून भेटत नाही, म्हणून भेटत नाही.
अरे ऐक, ती जावे ना ती कवाय डोकायला अशी मागच फिरत राहते सारखं, मला माहीतच नाही ती मला मला कुठं चालली अशी विचारित होती.
हां हां हा का? कोणी माग नाही येईल ना? बरं एक काम कर, आत्ता जाय तू, पाहू आपण नंतर.
मग आणि जर आली मागं पिछा करीत आणि धरलं तर काय करायचं?
नको बाबा, तुझ्या संसाराचं वाटोळं माझ्या संसाराचं वाटोळं.
म्हणजे आहे ते बी जाईल आणि सगळंच जाईल.
हां माझ्या बायकोला जर माहीत पडलं ना बाबा, तिला जर सांगितलं हां बाबा नाही नको मग.
आणि ती ती माझ्या पुरतीच नाही, तुझ्या बायकोपर्यंत जाईल ती. तुला माहिती आहे का ती? तू अनुभव घेईल ना तिचा एकदा.
हा तू एक काम कर आता, तू मैत्रिणीची निमताना आलती का मळ्याची निमताना आलती, तू जा आता तिकडं.
मग मैत्रिणीला सांगून येले, नंतर म्हटलं माळ्यात चालले.
हां मळ्यात जाशील का?
हां माळ्यात जायचं आहे मला, कारण ना ती लहान जोडपं बी कधी मध्ये मळ्यात राहत.
जा मग. फोन घ्यायचा आहे बरं का, पण मग फोन घ्यायचा आहे.
माझ्या नवरा असल्यावर मी करायचं बरं का फोन.
नाही नाही तू काय नावाने शेव करेल नंबर, काय नावाने शेव करेल?
हां मी मेसेज. हां तुझं नाव आणि काय सांगेल?
हो हो
हां माही माही म्हणजे माझा माही माझी मैत्रिणीचं नाव.
हा काय <laughs> बरोबर, भारी भारी भारी.
हां जाय आता वय, येईल कोणी तिकडं नीट सांभाळून.
हा मी काय आणतो, जर उद्या नाही आला ना मला संध्याकाळी बोलव मग.
हा 2-4 दिवसासाठी येणार आहे ना.
तू तुझा नवरा जर नाही आला ना तर मग बोलव ना.
आता येतो का नाही ती फोन आल्यावर, ती जर काय तिचा भरोसा नाही, मला अजून सुट्ट्यांचं कन्फर्म करू दे, मेसेज टाकेल मी.
बरं चालेल. हा का चालेल.
हां जाय आता.
हो हो.
मी काय म्हणले होते, ती काय म्हणली मी रानात चालले. हाय का रानात? हा दाखवा मला आता.
बरोबर बोलल्या, बरोबर बोलल्या.
मग
अरे बस की कुठे झाडाखाली.
आत्या आत्या हे बघा ना, मामा तुमच्या हातावर बसलेत.
हा आता काय आहे, आता काय बघू?
बरं झालं डोक्यावर नाही बसले.
<laughs> डोक्यावर?
लावा.
हा बघा आता टिकलीवरनं मला ओरडत होते पार.
हा
बस का आता झाले का जिवंत तुम्ही?
हा
ते हातावर बसले आणि तू त्यांच्या डोक्यावर बसली.
गप ना आलंय, बोलू नको ना.
हा
बरोबर लागली का?
बरं चला बरं, लय गरम व्हायला लागलं, घरी चला आता.
चला बा पाऊस यायचा आता.
काय घरी चालली का काय? बाई शिव्या देऊ राहिलं मला कोणतरी बरं.
बाई कोणत्या धुंदीत चालली दिसाय ना बिनाईला, बघा ना तर थोबाडावर पडली असती.
ओ तुमची इज्जत करते ना तेवढी इज्जतीत राहा.
नाही तर काय लक्षणच ठीक नाहीत.
थोबडावर बिबडावर बोलू नका. मी तुमच्याशी चांगली बोलायला आली आणि तुम्ही काय लगेच थोबड बिबड काढताय का माझं?
अगं बाया चांगल्याच बोलले ना पडले असते ना ठोकर लागून आता.
हा मग नीट बोला, तोंडावर पडली असती, थोबाड कुठं आलं?
अहो आत्या
हा
का भाऊजी असं काय बोला ते?
लक्ष जागेवर असलं असतं तर नसतं पडलं.
तिचं ना असंच
हा
हा तेच
बोलणं
या सासू सुना दोघी काय याच्यावर पडले का डोक्यावर?
तेच तेच.
काय माहिती
हा ग बाया आम्ही नाही, तू पडली बाई डोक्यावर, तू पडली
डोक्यावर नाही पडलोय आम्ही. आत्या तुम्ही पडला डोक्यावर.
मी तर नाही दिसले कुठं लागेल मला.
बाई. मग तुला कुठे दिसलं आम्हाला लागलेलं?
नाही मग तुम्ही असे तोंड करू राहिल्या दोघीची बोलायचं बाई तू तोंडावर पडली, आल्या आल्या बाई थोबाडावर पडली.
हा हा बाई असं बोलायचं होतं.
मग
अगं बाया काजल नीट चाल खाली बघन जरा.
झालं काय एवढ्यांना माझ्याशी हे करायला?
हं
हा बोलायचं तर बोला, नाही तर तुमच्या रस्तेदाराला कोण म्हणतं माझ्याशी बोला?
अय आम्हाला रस्ते धरा लावणार तू कोण?
मग आणि तुम्हाला कोण तुमचा काय संबंध का सांगायचा?
गेली कुठं होती आधी ते सांग.
संबंध काय? माझ्या नवऱ्याने मला विचार, तुम्ही कोण आले मला विचारणार?
हा बरोबर ना, नवरा इथं नाहीये ना, तो काय विचारेल तुला?
कोण आले विचार? मग त्यात तो पाहिला मी त्याला काय सांगायचं नाही सांगायचं, तुमचा काय संबंध
हा हा त्याला काय सांगती, तो बिचारा तिकडे काम धंदे करतो, तू काय सांगशील त्याला?
आहे ना बिचारा? हा मग बिचारा ना, मग माझा नवरा मी पाहिलं ना मला
हा हा
अहो आत्या मामाला येडं करून सोडलंय,
सांगायचं नाही.
हा मग
कसं सांगन ही बाई.
अगो बाई मामा लेडकर सोडायचा तर मामा इकडं माझ्या पाया पडला असता ना ग, हा ना तिकडे जर पडला असता,
हा आणि तिकडं पोटा पाण्याचं कोण पाहिजे तिकडं?
हा मामा तिकडे आहे ना म्हणून आत्या तुम्ही इकडे बोकळताय.
इकडं पाहिलं असतं ना, शेती मस्त आहे ना, काय नोकरी केली
हा
अरे अरे बस करा ना बाबा, काय लावले तुम्ही किरकिर किरकिर.
असती. हा आल्या झाला
तुम्ही शांत बसा, आम्ही काही
तुम्हाला म्हणलो
जसं सटव्या दोघीची दोघी.
चुकीचं नाही बोलत.
होतो ना मी काही बोल नका
काय हो भाऊजी,
हा काय बोलू नका.
काय त्याचं तोंड आहे ना सारखं चालू आहे.
म्हटलं होतं ना.
मग तू कुठे गेली मला सांग.
हा
मी का वावरात आली ती, माझे काम होते तिकडं,
वावरात आली आम्ही तर तुझ्या आधी आलो, तू तर सकाळीच म्हणले मी वावरात चालले. हा हा मैत्रिणी मैत्रिणी.
माझे काम होते, माझ्या मैत्रिणीकडे गेलेली होती मग म्हणून आवरून गेली होती मी.
हा ग बाय असं मैत्रिणीकडे जाते कोणी? रोजच उठून मैत्रिणी, रोजच उठून मैत्रिणी, काय उकडा आहे काय दुधाचा?
तो माझा प्रश्न आहे, माझा प्रश्न आहे,
आम्हाला पण मैत्रिणी होत्या आत्या.
हा काम धंदे सोडून नाही जात, घरचं काम धंदे सोडून आम्ही नाही जात.
मग जायचं होत्या तो, मी माझं काम धंदे करून आणि मग जाती,
ओ
काय केलं काय केलं?
कळलं का?
आत्या ह्यांना सांग बरं, हे मला बोलून देत नाही, शांत बस म्हण.
ते तुमचं तुमचं
शांत बसा, तुला सांगतो मी.
ए गप बस, नको बोलू तिला.
पा
हा मी बरोबर बोलती.
हा
तुम्ही पण शांत बसा दोघी पण.
अय सांगून ठेवता बायकोला,
हा दोघे पण शांत बसा.
तुम्हाला म्हटलं होतं ना मी.
त्या का सांगतील मला?
तुला माझ्याशी संबंध काय तोंड करायचं?
अहो आत्या तुम्ही असं बाहेरचं कुठाने केले, अख्ख्या खानदानाचं नाव खराब होईल.
ए अगं सटवे सटवे, तू आत्ता आली, तोंड नको करू.
ए सटवी बिटवी बोल नको माझ्या सुनाला.
मी आता जरी आले असेल ना,
हिला सांभाळ बर का.
हा तिला सांभाळ.
हा आली मोठी
मी आता जरी आले असेल ना तर थाटत राहते इथं.
थाटात तिकडं राय घरी, माझ्या थाटात येऊच नको वाढायला, कळलं का?
हा.
काय काय म्हणली?
आली मोठी माझी थाटात राहते, तू तिकडे थाट घेऊन बस, माझ्या थाटात वाढायला नको येऊ.
हा आम्हाला काय गरज नाही बाई, बरं का?
हा मग गरज नाही तर.
काला माझ्या ह्याच्यात पडा त्या काला माझ्या ह्याच्यात मी कुठं जाओ येओ
ए, अरे काय बोलू राहिली?
मग तुम्ही
संबंध
हा?
आमच्या घरात राहता ना म्हणून आम्हाला
हा.
कुठं राहते तुमच्या घरात?
तुमच्यामध्ये पडावं लागतं.
मी नाही तर असं बी आमचं वेगळंच करीतो खातो.
हा,
कधी हे करीत तुम्ही मला कामाला घेता बिलगुल फक्त.
पण आमच्या खानदानाचं नाव आहे ना तुम्हाला, आमच्या खानदानाचं नाव जाईल ना.
ए आली मोठी खानदानी, तू आधी काय केलेलं असेल आम्ही पाहिलं नव्हतं काय?
ए माझ्या सुन्यावर काही आरोप करू नको.
हा,
हा स्वतःच ना स्वतःच झाकून ठेवायचं आणि दुसऱ्याचं वाकून बघायचं.
मग मग माझ्यावर आरोप करता ना,
ते
मग आपलं नाही
हा तुला
म्हणतात ना.
झाकून ठेवतो.
काय वाटतं आम्हाला काही कळत नाही, आम्ही काय आंधळे?
हा बरं कळत ना, डोळे उघडून पाहिले ना, माहिती आहे ना, आहे
हा आम्हाला सारं माहिती आहे बरं का.
अहो आत्या, ते कसं आहे माहिती का, मी नाही त्यातली कडी लाव आतली, अशी ह्यांची गत आहे.
ना. मग आता मी काय करते, कडी लावून बसते, तुम्ही येऊच नका पाहायला.
बस तू थांबा आता, तुझे सगळे ना.
तेवढंच बाकी राहिलं, तेवढंच करा तुम्ही.
मी आता ना कड्याच लावून बसते.
नाही नाही हे ना डोक्याच्या वरतून चाललंय.
हा,
मी ना आता माझ्या धीराला फोन लावणार आहे आणि सांगणार आहे सगळं काय ते.
तुझे काम काय घर फोडायचे?
ए, हे बघ, शांत बसा, तुला सांगितलेलं आहे मी.
हा घर फोडायचे काम करीत का?
अहो पण असं सांगा ना,
आम्ही नाही घरा फोडत.
ऐ
ऐका ना, असं कोणता
ए
ए
माणूस आहे जो तुम्हाला
ए
ए,
एवढं थाट आहे बोले?
ए शांत बस,
तू सून आहे ना?
ए झिपरे, तू गप ना.
ए तूच असेल
सून आहे ना?
शांत बसते का?
झिपरे.
सासू नवऱ्या पुढं सासऱ्या पुढे
थांब रे,
थांबा
ए का बस.
थांबा थांबा, ए थांबा.
ना, मी बोलतो ना, थांबा ना.
बोला.
ए तू सून आहे ना?
हा,
हा, सुनाच्याच पायरीत राहायचं.
हा
हा,
मी काय राहीन, हे असे नखरे केल्यावर मी नाही ऐकणार.
अजिबात नाही अजिबात नाही.
ही तुमची लहान सून आहे, पहिले हिला सांगा ना.
तोंड बंद, तोंड तोंड बंद.
हा हिला सांगा ना, तिला काय सांगता लेकराला?
हा?
तू नाव सांगू नका, तुला सांगू तुम्ही दादाला.
मी तर सांगणारच आहे आणि तुम्ही
हा,
हा, अजिबात नका
बायांच्या मध्ये पडू नका. मग सांगून
तुला काय
पडू.
ठेवते पहिलेच.
पंचायती आले रे, कोणी काही करू
हा?
माझा धीर येतो, लहानचा मोठा केला मी त्याला. हा
लहानसा मोठा केला तर काय?
त्यांना कळा ना काय त्यांचं, ते काय लहान आहे काय?
हा हा सगळं लहानसं मोठं केलं तर सगळंच पात राहायचं काय तू?
हम्म.
हा मग तू सुनाकडे एक काम कर, आता हिच्याकडे लक्ष दे.
सगळंच काय पाहायचं का ग? नवरा तिकडं असतो, इकडं गुलछर्रे उडवायचे. हा
एक काम, गुलछरे उडील मी, काय उडील, काय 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 उडील, फुगे उडवील, काय उडवील, तिच्याकडे पाय, तुझ्या
हा,
काय बाई वरतून शिरजोरी ग, चोर ते चोर वरतून शिरजोर.
सुनाकडे, तुझ्या सुनाकडे पाय आधी. हा हिला सांभाळ आधी.
लाज लज्जा सोडून दिलेली.
तिला हाय तिचा नवरा.
ए लाज लाज कोणाची काढते अशी
आ
ए थोबाड फोडील बरं, मी नाही का तुझं थोबाड फोडणार?
थोबाड फोडेल ना तुझी. हा थोबाड फोडून टाकील.
बापरे, तो बायकोला
हा तोंड करते का सासूशी बोलते, कोणाशी बोलते?
मी नाही का तुझं थोबाड फोडणार?
लाज काढते, देऊ का मुस्काटात ठेवून तुझ्या एखादी.
हा हा दे बरं तिच्या मुस्काडीत ठेवून, मी नाही का तुझं
हा
का
मुस्काड फोडणार,
फोड बरं तू बी आता
तिची सून
इकडून तिकडच करून टाकेल.
गेली तू उडत आता, कोण आवाज आणि घालायला काढ करते
हा हा, तुम्हाला मोठा वगैरे काहीच कळत
अरे लयच लयच
घे आता घे
नाही.
तिला काय ते का माझी वाद घालायला मला सांगते शिकवती मोठ्या काळात नाही
घे.
बाई काय टाल
म्हणा.
हा.
नाही, होऊ द्या होऊ द्या, तुम्हाला भांडणच लागत होते, होऊ द्या.
टाल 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 बोलते का? हा
वाहू द्या वाहू द्या,
हा,
हा तुम्हाला तर तेच लागत,
जिरू द्या आता, जिरू द्या.
मारा मारा
तुम्हाला तर तेच लागत.
मला म्हणते मोठ्या काळात नाही,
एकामेका झिंजावाडा.
हा.
तू काय करते का कालची आलेली
मग तुम्ही तसं करताय ना म्हणून मी बोलते.
हा ए
नकटी?
हाय का तुम्हाला
तुझे नकटी.
हा
मोठेपणाचा मान देऊ पण वाटत नाही? काय केलंय
हा
नको देऊ ना, तू येतेच का ना माझ्याकडे मान द्यायला?
तुम्ही? हा
तुला कोण
ए एक काम
हा,
म्हणतं मान दे मला?
करा, थांबा, हिची ना वटवट आहे ना कशी बंद करायची मला माहिती आहे.
का माझ्या पाय पड.
चला तुम्ही घरी.
होय कर माझ्या समोर कर, कर फोन माझ्या समोर, माझ्या नवऱ्याला फोन कर, ती कर समोर कर, कर ना मग कर, नाही त्याला डर का झो कर फोन कर.
हा काय मी काय घाबरते तुला? मी काय घाबरते तुला? तुला घाबरते मी? हा अगे तू नवऱ्याची भीती नाही तुला.
तुला आली मोठी नाक चाटायला ना, कर. नाही मला नाही जा जाई नाही नाही भीती नाही मला, कर फोन कर, हा फोन कर.
हा तू काय बाई? हा का, बर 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 बर, थांब ना थांब ना, तुला लय जोर आलाय ना, कोणाच्या जोर एवढी उड्या मारते ना तुम्हाला सारं माहिती.
आली मोठी मग ज्याच्या जीवावर मारती ना त्याच्या जीवावर जोर काढेल तू पाय का आधी करायचं ना
हा पाहते करते.
किती तोंड चालतंय,
तुला फोन कर.
नीट बोल नीट बोल जरा.
चुका करून किती तोंड चालतंय.
हा ए तूच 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 तूच
फिंदाटे तोंड कोणाचं चालती आली आता मागल्या काना मागून आली ती कटोर आली का?
तूच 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 आहे काना मागून आली तिकट झाली वटवट
हा नप्पर गंडे
मला घेणं
करते
हिला सांगा सुने का कोण आहे का रे?
नाहीये, माझ्या सासूला सगळं माहिती.
बायको इथे ताब्यात आहे का दुसऱ्याला ताब्यात चालले.
गुबड तोंडाची. हा त्यांच्या ताब्यातच आहे, त्यांच्या ताब्यातच आहे,
मी माझ्या
अगो
त्या
नवऱ्याच्या ताब्यात आहे.
बाया,
नवऱ्याच्या ताब्यात आहे.
माझा नवरा बाहेर नाहीये, मी इथं रंग नाही उधळत फिरत.
हा हा ती नवऱ्याच्या ताब्यात आहे.
दुसरं मग नवरा काय करील, तो काय करील, तू पाय ना आधी.
नाही
नीट राहा.
हा
हा ती नवऱ्याच्या
टाक
माझी काला रंग
ताब्यातच आहे.
रे, टाक टाक रे एखादा.
ए एवढं बोलत, एवढं ऐकून घेतो बरा.
हे?
हिला आहे ना, हिला आहे ना,
मग बांधला का काय पादराला?
बांधलं नाही तुम्ही.
हा येतो का?
ए, ए, गप, मारू नको तिला, मारू नको तिला,
मग असंच पाहिजे. एवढी तोंड
हा?
तुला सांगितलं ना 17 वेळेस.
करीत ना, एवढी तोंड
मारू नको.
हा
हिच्या पायी मारू राहिला माझ्या सुनेला. हा गबस,
जास्त तोंड चालतं काय तुझं? वय
चांगल्याने बोलायला लागली, काय करायला
अरे गप, ए सोड, मारू नको, सरक.
जास्त तोंड चालत. हा
सांगाय बरं मला काय
तू जाय घरी वळ.
17 वेळेस सांगितले
तू जाय, तू
ऑर्डर चालले का
बोल नको बोल नको.
घरी जाय.
एवढे कसं मी आई जाय.
तू पाय, तू जा आता, मी काय कर तुझ्या पायी माझ्या लेकाने माझ्या सुनेला मारलं ना, तुझी बरी गत नाही आता.
हे ना आपले करणे, आपले कर्माचे फळ इथंच भोगावं लागत.
हा तुझ्या कर्माचे फळ तुला भोगायला लावते आता मी.
हा मग मी भोगील ना, मी माझे भोगील कसे भोगायचे ते.
बघ बघ आता, मग आता बघ, मग माझ्या पाया पडत येऊ नको.
तू तुझं पाय. कोण काढ.
हा हट.
अरे आता कोण असं कोणत्या जमान्यात कोण पाया पडायला आलं?
बघ ना, अगं तू काय पाया पडशील, तुला काय, अगं चल निघ निघ बरं का.
हा आली मोठी मला सांगणारी. माझं नाव जर घेतलं ना परत इथं झुट्या उपटून ठेवील आता.
आणि मी नाही का उपटायचे झिपट्या एवढ्या एवढ्याची शांड्या त्याच उपटून काढील.
मी तुझ्या काढायला आली होती का?
हा हा
तुझी काढायला आली होती का? झाकेल उघडी काढायला आली आहे. हा
आणि मग तुझं, तू माझं काय झाकलेलं उघडं करशील, तू काय करशील ग?
मग मी माझं काय करायचं तुला?
हा तुला सांगते ना मग आता, थांब ना.
तू काय पाहिलं डोळ्यान? काय पाहिलं ग?
हा आता डोळ्यानेच पाहायचं बाकी, आता ना अशी व्हिडिओ शूटिंग काढून ठेवते सगळी तुझ्या आता.
तू शूटिंग कर नाही तर तिकडे दुनियादारी कर, मला नाही भीती कोणाची, कळलं का?
हा पाहिले का किती टाल टाल उड्या मारते, कशी बोलती.
अरे तो बोलता केला तो.
हा तुम्हाला दिसत का हिचं?
हा तो बोलता केला.
घे ते बरोबर बोला त्या.
हा हं?
आली मोठी शूटिंग काढणारी नाही का नाही करणे तुला डर कशाला?
मामा तुम्ही ना त्यांना साथ देताय म्हणून ते एवढं बोलत
हा तू का,
तोंड गप कर नाही तर अजून
चाललेत.
हा तू का बा, हा तू खाशील आता, थांब, तू खाशील तर माझ्या धीराला फोन लावून सांगते मी, थांब तू जरा आता.
खाशील त्याची एक. नीट मध्ये लाव
तुम्हाला आहे ना भांडणाचा आधार,
हा लावते थांब,
लाव.
तुम्हाला भांडणाचा आधार आला.
हा
आली मोठी
हा हा.
लय दिवस झाले भांडण नव्हतं.
तुम्ही दोघांनी त्यांच्या साईड,
तू थोबड शांत ठेवा,
गप्पस.
हा?
मार खायचा काय तुला डबल
चल तू घरी, तू घरी चल, तू चल घरी.
नवऱ्याची नाही ऐकत दोघी बी तर काय तो दुसऱ्याच्या आहे, दुसऱ्याला
हा तू
तुम्ही बरं ऐकताय नवऱ्याचं, आम्हाला बोलताय.
फक्त.
बघ ना.
मी तर म्हणते कर माझ्या नवऱ्याला फोन, ताकद असेल तर करून दाखव लगे माझ्या समोर.
हा हा ताकद, तुला ताकद दाखवतो आम्ही, थांब.
काय सांगायचं माझ्या समोरच सांग, मागं पुढं कशाला सांगती?
जाऊ दे बाई, जाऊ दे. पाहू आपण संध्याकाळी पाहू.
हा
चल जाय तू घरी जाय.
त्यांच्या तोंडाकडे पाहून तुला सोडिते.
होय ना घरी.
अरे चले, तू काय सोडते मला, तू काय मला सोडते?
ए अरे
हे जा तू, जा तू.
लोळो बरं, तू लोळो बरं मला. अगं दोन हाताची बी नाही, अशी एक लावली ना उलट्या हाताची लांब उडत जाशील.
हा अरे कधी
लाव लाव लाव
तुला तुला मारामारीच करायचं आहे, तुला
ए आईला काय
लाव लावायचंय का तुला?
मारामारीच लय जोर आला, तुला लय जोर आलाय.
लावायचंय तुझा मानपान धरित म्हणजे तर आहे.
हा तू काय मानपान धरते का?
हा गेले ओढात.
काय चल चल हट हट.
आली मोठी माझं नाव जर माझं नाव घेतलं नाही त्या पुढं.
काय काय खाशील, काय खाशील तू मला?
हा आणि तू काय करशील? तू काय करशील माझ्या नवऱ्याला सांगून?
आणि तू काय करशील ते मला?
करशील काय करशील? चल निघ तिकडं.
चल तू निघ तिकडं,
ए!
तू माझ्या नादी लागायचं नाही, माझ्या नादी लागू.
निघ तिकडं, तू माझ्या नादी लागायचं नाही. हट
ए?
सोड,
हिला सांगेल बरं,
सर सर
अरे तो बायकोला ते.
यार सोड रे तू इकडे.
सर सर सर, माझं मोबाईल, माझा मोबाईल.
सांगेल ना माझ्या नादी लागायचं नाही.
तू माझ्या नादी लागू नको.
माझ्या नादी लागू नको सांगेल.
हा
त्यांचे भांडण सोडून द्या ना.
काय
हट.
तू मार खाशील मधी भाई इकडे.
चपलेच तोंड जोडील
आणि मी नाही का तुझा चपल्याने नाही का रे तू आली फिंदरी
आली मोठी जा माझी.
हा.
कुठली का काय झिपरे?
बरं वाटत ना? नाही नाही बरं वाटत का असं?
तुम्हाला बरं वाटत होतं नाही, तुम्हाला बरं वाट राहिलं, तुम्ही
नाही नाही बरं वाटत का? अरे पार लाजच वाटलं तुम्ही.
नाही काय आणलाय ना,
हा?
सोडलं तुम्हाला दिसा ना का?
काम
लाज म्हणजे काहीच राहील नाही,
हा
काम कमी पडलेत, काम काम नाही ना, खाऊन कुठं जिरणार रे?
जिरत नाही ना तुमची. हा असं.
तिची तर बरोबरच करणार मी आता.
आणि तो लय बोलायला लागले, लय शानी झाली तू.
तुम्ही ना माझ्यासोबत बोलूच नका.
हा तुला काय कळतं का? मोठे माणसं बोलते, तुला काय बोलायची अक्कल आहे का?
हे?
मधी मधी मधी.
काय गरज आहे तुला बाकी?
हा
आपण सुनावाने बाबा राहायचं.
हा, तुला काय माहिती रे?
त्या जावा जावा आहे ना.
त्यांच्यासमोर मारायची काय गरज होती तुम्हाला?
हा?
मग काय गरज आहे का काकीला बोलायची? मोठ्या आहेत ना तुझ्यापेक्षा त्या.
ए, काय काकी का ती लायकीची काकी.
मोठ्यात त्यांनी काय केलंय ते बघा ना पहिलं.
काय केलं तुला? काय करायचं पंचायती?
अहो, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे.
मी चुकीचं बोलतच नव्हते ना.
हा?
आई बोलत होती ना, तुला गरज नाही ना.
का आपल्या भावाचं संसाराचं वाटोळं होऊ राहिलं, तुम्हाला कळायला पाहिजे.
उद्या करू नका तू परत जर बोलली ना आता मारेल तुला इडच इडच मारेल.
हा
आता बाई, आता तुम्ही मारणार आहे काय?
हा. उद्या करू नको जास्त.
हा, तुम्ही मारणार आहे?
हा, तुम्हाला भांडणं करायचे का?
याला समजून सांग, समजून सांग तुझ्या का.
मी काय सांगू आता, तुम्हीच सांगा.
हा.
चल तू घरी आता, चल चल तू घरी, बघू आपण काय करायचं ते.
चल घरी, चल रे.
यांना आहे ना कामच बंद नाही पाहिजे.